अकोले येथील महामुनी अगस्ती आश्रमात महाशिवरात्र निमित्त जवळपास 3.5 लाख भाविकांनी अगस्ती ऋषी लोपामुद्रा व प्रभू राम मंदिरात दर्शन घेतले. दर्शनासाठी पहाटे व रात्री उशिरा रांगा होत्या. 2-3 दिवस शिवभक्तांची मांदियाळी होती. बुधवारी पहाटे 4 वाजता अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, आमदार डॉक्टर किरण लहामटे व त्यांच्या पत्नी पुष्पा लहामटे, उपसचिव विजय चौधरी यांच्या अगस्तीचा अभिषेक, महापूजा, आरती होत यात्रेला सुरुवात झाली. अगस्ती आश्रमात आमदार लहामटे यांच्या निधीतून 3 कोटी रुपयाचा बहुउद्देशीय सभागृह उभारले जात असून या इमारतीचा भूमिपूजन समारंभ पहाटे 6 वाजता मंत्री झिरवाळ व आमदार लहामटे या दोघांच्या उपस्थितीत पार पडला. दादा खवळले की समजा ते पावले, अशी मुश्किल टिप्पणी करत मंत्री झिरवाळ म्हणाले, आमदार लहामटे यांच्या मदतीने अगस्ती आश्रम परिसर विकास कामांना निधी कमी पडू देणार नाही. कुंकू ते बुक्का आणि अगदी सर्पदंश, लस, औषधी व दूध सर्वत्र भेसळ दिसते. जीवनाशी निगडीत एकही निर्बळ चीज गोष्ट नाही. भेसळ रोखणे आव्हान आहेच. सर्वांनी सतर्क राहण्याची गरज आहे. अन्न औषध म्हणून खा, नाहीतर औषध अन्न म्हणून खावे लागेल. आमदार लहामटे म्हणाले, मंत्री झिरवाळ यांच्याकडून दूध भेसळ रोखण्याचे काम होत आहे. दूध व दुग्धजन्य पदार्थ यातील भेसळ रोखली गेली तर शेतकऱ्यांना दूध भावासाठी आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. गुटखा बंदी प्रशासनाकडून अधिक सक्षमपणे राबवली तर कर्करोग रोखण्यास मदत होईल. सुरू झालेल्या बहुउद्देशीय सभागृह कामास आणखी 1 कोटी रुपये निधी देऊ, अशी गवाही दिली. प्रास्ताविक देवस्थानाचे अध्यक्ष ॲडव्होकेट के. डी. धुमाळ यांनी केले. देवस्थान विश्वस्त परबत नाईकवाडी, अभियंता संतोष रावसाहेब नवले, किसन लहामगे, गुलाबराव शेवाळे, तहसीलदार सिद्धार्थ मोरे, निवासी नायब तहसीलदार किसन लोहरे, अक्षय आभाळे, मिलिंद नवले, बाळासाहेब भोर, चेतन नाईकवाडी, रामनाथ मुतडक, गणेश महाराज वाकचौरे, संकेत महाराज आरोटे, मोरेश्वर धर्माधिकारी, धर्मगुरू उपस्थित होते. विश्वस्त दीपक महाराज देशमुख यांनी सूत्रसंचालन केले. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.